नमस्कार, हा लाडक्या बहिणींसाठी व्हिडिओ आहे. तर ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे इथं मिळत आहेत तर त्यांच्यासाठी महत्त्वाची अपडेट आलेली आहेत. तर आता सर्व लाडक्या बहिणींनी ekyc करायची आहे. जर तुम्ही ekyc केली नाही तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे इथं आता बंद होणार आहे, जे की तुम्ही थंबनेलवरती बघितलेच असाल, लाडकी बहीण योजना बंद. तर आता जे की लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे आता जमा होण्यास बंद होणार आहे, तर त्याचं मूळ कारण म्हणजे तुम्हाला आता ekyc करावी लागणार आहे. ekyc कशा पद्धतीने करायची आहे, लाडक्या बहिणीच्या ऑफिशियल पेजवरती जायचं आहे. तुम्हाला तिथं पॉपअप मेसेज डायरेक्टली दिसेल की तुम्हाला ekyc करण्यासाठी इथे क्लिक करा, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्या महिलांच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असेल असलाच पाहिजे, जेणेकरून ते ओ टी पीच्या थ्रू तुमची ekyc होईल. तर इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे, सेंड ओ टी पीवरती क्लिक करून तुम्हाला आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती O T P O T P टाकल्यानंतर तुमचे वडिलां तुमचं जर मॅरेज झाले नसेल तर तुमच्या वडिलाचं आधार कार्ड टाकून तुम्ही दुसरी स्टेप कंप्लीट करून घ्यायची आहे. किंवा तुमचं लग्न झालेलं असेल तर तुम्हाला तुमच्या जे की हजबंडचा आधार नंबर टाकून ते तुम्हाला ekyc complete करून घ्यायची आहे. तर आता ज्या महिलांचे पैसे पहिले मिळत होते त्यानंतर अचानक बंद झालेले आहेत, तर त्यांना सुद्धा अपडेट आलेले आहेत, तर त्या महिलांनी सुद्धा ekyc करून घ्यायची आहे. तुमची जर ekyc complete जर झाली तर तुमच्या खात्यामध्ये सुद्धा लाडकी बहीण योजनेचे पैसे इथे जमा होतील. तर आता पुढचा जो काही हप्ता आहे जे की लाडक्या बहिणींना मिळणार आहे तर ते आता मिळणार नाही. जर तुम्ही या दिवसांमध्ये जर तुम्ही तुमची ekyc जर कंप्लीट केलेली नाही तर तुम्ही त्यामधून अपात्र ठरणार आहात व अशा महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ इथं मिळणार नाही, आतापासूनच बंद होणार आहे. तरी सर्व महिलांनी ज्या ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे इथं मिळत आहे अशा सर्व महिलांना आवाहन करण्यात येते की लवकरात लवकर जेवढ्या लवकर होईल तुम्ही सी सी सेंटरवरती किंवा घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून देखील ekyc करू शकता, कुठेही जाण्याची आवश्यकता नाही. यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. त्यानंतर Future Information Tech YouTube चॅनलवरती तुम्ही जर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.